नमस्कार, N D T V मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. आज आपण डोंबिवलीतल्या अशा ठिकाणी आलो आहोत जिथे दिव्यांगता, स्वमग्नता या सगळ्याचा विसर पडतो आणि केवळ आपल्या कुटुंबात आपण आलो आहोत अशी अनुभूती येते. याचं कारण असं की इथे अठरा वर्षानंतर जवळपास आमरण म्हणजे मृत्यूशय्येपर्यंत अशा विद्यार्थ्यांचा सांभाळ केला जातो जे दिव्यांग आहेत, गतिमंद आहेत. मात्र तरीही त्यांची सगळी बडदा असतात अतिशय सुंदर पद्धतीने ठेवली जाते आणि त्याचबरोबरीनं त्यांच्यातला आक्रमकपणा, त्यांच्यात असलेला राग, द्वेष ह्या सगळ्याला एक उत्तम अशा पद्धतीचं औषध दिलं जातं आणि ते औषध असतं प्रेमाचं आणि आपलेपणाचं, आपल्या घरपणाचं. खरंच हे घरकुल काय आहे जाणून घेऊयात आजच्या या विशेष दिवसात.
मतिमंदांच्या पालकांची संस्था आहे, पण थोडं एक पाच दहा वर्षाचा काळ गेल्यावर जे पालक नाही आहेत, समाजातील सामान्य लोक इथे सहभागी झाले. आज तर समजा की एक वीस लोक आम्ही काम करतो, त्यातले फक्त चार पालक आहेत, पण बाकीचे लोक पालक नाही आहेत, तरी पण ते पालकांच्या असोशीने येथे काम करीत असतात.
दुसरं त्याचं कारण असं आहे की या संस्थेमध्ये काम करणाऱ्या एकाही व्यक्तीचा एका रुपयाचा याच्यामध्ये स्वार्थ नाही आहे. निस्वार्थ असणं, काम असोशीने करणं, काम मन लावून करणं हे या संस्थेच्या प्रगतीचं लक्षण आहे. पहिली दहा पंधरा वर्ष सामान्यपणे मुलांना नीट सांभाळता येईल, खायला प्यायला घालता येईल, आनंदात सांभाळता येईल एवढाच दृष्टिकोन होता. पण या दोन वर्षामध्ये एक नवीन वळण घेतलेलं आहे. सुनील जाधव या जो वीस वर्ष या आमच्याबरोबर काम करतोय, जो पालक नाही आहे, त्यांनी ही पालखी आपल्या खांद्यावर घेतली आणि एका नव्या वळणावर नवा दृष्टिकोन ठेवून तो काम करतोय.
तर त्यांच्याबरोबर मी वीस वर्ष घालवल्यानंतर मला कळलं की हे काम वेगळं आहे आणि या मुलांसाठी आपण काम करणं गरजेचं आहे. तर त्यामुळे मी त्यांच्याबरोबर काम करत गेलो. आणि ही मुलं मतिमंद का म्हणतात, तर त्यांच्यामध्ये काय आहे, ही प्रवाहामध्ये का नाही आहेत, तर त्यांच्यातल्या समस्येवर काम करताना काही गोष्टी जाणवल्या की हे कायमस्वरूपी मतिमंदत्व आहे असं त्यांना सांगितलं जातं, पण त्यांच्याकडे एक सेन्स असतो जो त्यांना मोठं करत असतो. म्हणजे आपल्याकडे जो सेल्फिशपणा आहे तो त्यांच्याकडे सेल्फिशपणा नाही आहे, पण त्यांच्यातले काही गुण आहेत, त्यांना जर वाव दिला तर ते नक्कीच आनंदी राहू शकतात. आणि घरकुल हे असं आहे की ज्याच्यात घरपण आहे, म्हणजे घरासारखं त्यांना वागवलं जातं. तर तिथे वागवताना आपण त्यांना कशाप्रकारे वागणूक दिली पाहिजे, तर पहिल्यांदा पंचवीस वर्षानंतर जेव्हा धुरा माझ्याकडे सांभाळायला आली अध्यक्षपदाची, त्यावेळेला सिस्टम हे हा भाग होता, म्हणजे व्यवस्थापन हा भाग होता. व्यवस्थापनावर जोर दिल्यानंतर मुलांच्या वर्तन बदलावर काम केलं, त्यांच्या प्रत्येक बारीक हालचालीवर नजर ठेवली गेली, म्हणजे त्यांना कशामुळे त्रास होतोय, का होतोय, हे सगळं बघितलं गेलं. तेव्हा आम्हाला कळलं की त्यांच्यामध्ये बदल हे होऊ शकतात. जेव्हा काम केलं तेव्हा एक मूल हायपर होतं, जे म्हणजे आईवडिलांना मारत होतं, तर आईवडीलही त्याला घाबरत होते. पण जेव्हा आमच्या घरकुलमध्ये आलं त्यावेळेला आम्ही त्याच्यावर काम करायला सुरुवात केली. सहा महिन्यामध्ये त्याचं हायपर होणं कमी झालं, पण त्याच्यानंतर आम्ही त्याच्या गोळ्या कमी होऊ शकतील का याच्यावर काम केलं. तेव्हा सायकॅट्रिस्टशी बोलणं झालं, तर त्या म्हटल्या गोळ्या नक्कीच कमी होऊ शकतात आणि त्याप्रमाणे त्याच्या आज गोळ्या कमी झाल्या आहेत, त्याचं हायपर होणं कमी झालं आहे. जेव्हा हे आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही बाकी मुलांवर पण काम करायला सुरुवात केली.
अ, मी इथे येण्याआधी वेगवेगळ्या नवीन शाळांमध्ये काम केलेलं आहे, पण इथे आल्यानंतर अनुभव हा खूप वेगळाच आहे आणि खूप छान आनंददायी देणारा आहे. इथे संस्थेने मुलांना आपलेसं तर मुलं हे संस्थेचे केंद्रबिंदू आहेतच, पण संस्थेने बर्वे सरांनी, सुनील सरांनी सेवकांनासुद्धा एवढं आपलंसं केलं आहे की इथे आपल्याला आपल्या घरासारखंच वाटतं. आपण कुठे एका ठिकाणी काम करायला आलो आहे किंवा जॉब करायला आलो आहे असं अजिबात वाटत नाही. इथे असणारी जी माणसं आहेत ती आणि आम्ही असे सगळे मिळून मुलांसाठी समरसून काम करतो. त्यामुळे बर्वे सर आम्हाला इथे माहेरवाशिणीच म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे मुलांबरोबर काम करण्यासाठी सुनील जाधव सरांनी जे फ्रीडम मला दिलं आहे त्यामुळे मला मुलांमध्ये खूप बदल करता आले. माझ्या मागे ज्या आता मुली तुम्ही बघतायत, फेऱ्या मारतायत, याचं हे उत्तम उदाहरण आहे. काही मुलींमध्ये, मुलांमध्ये बरेच बिहेवियर प्रॉब्लेम होते, ते आम्ही कमी केले आहेत.
अ, माझा मुलगा हा या संस्थेमध्ये काही वर्षापासून राहतो. माझी अ, या संस्थेशी जी पहिली ओळख झाली ती साधारण आठ ते दहा वर्षापूर्वी, जेव्हा मी इथे पहिल्यांदा भेट द्यायला आलो होतो. कारण अ, माझ्या मुलाची जी समस्या आहे जी अ, मतिमंदत्वाची आणि ऑटिझमची, याला उत्तर शोधण्यासाठी मी वेगवेगळ्या संस्थांना भेटी दिल्या आणि अ, आमच्यानंतर काय, म्हणजे पालकांनंतर काय, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केले होते. त्यासाठी ज्या वेगवेगळ्या संस्थांना भेटी दिल्या त्यामध्ये मला ही संस्था पहिल्या क्षणीच आवडली, कारण इथे जी एक वेगळ्या प्रकारची रचना केलेली आहे बर्वे सरांनी, ती कुठल्याही इतर संस्थेत मला बघायला मिळाली नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इथली स्वच्छता, इथली टापटीप, इथे मुलांना केंद्रस्थानी ठेवून मग बाकीच्या ज्या काही पद्धती इथं तयार केल्या आहेत की ज्याच्यामध्ये आरोग्य आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुलांना जे डाएट इथं दिलं जातं, ते मला इतर संस्थात एवढं ऑब्झर्व करता नाही आलं. आणि त्याचबरोबर इथं जी ग जी कुठली गोष्ट केली जाते ती मुलांना केंद्रस्थानी ठेवून केली जाते आणि ज्या कुठल्याही ॲक्टिव्हिटी मुलं केंद्रस्थानी नसतात ती ॲक्टिव्हिटी इथे होतच नाही.
मुलांच्या वर्तनातील समस्या दूर करण्यासाठी आता हा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याला यश येतं आहे. एक प्रख्यात सायकॅट्रिस्ट इथे आले, त्यांनी सगळी माहिती घेतली आणि त्यांनी एक प्रकारे आम्हाला सर्टिफिकेट दिलं. ते असं म्हणाले सुनीलला, आम्हाला पर्याय आहे, मी नसेल तर दुसरा सायकॅट्रिस्ट काम करेल, तिसरा सायकॅट्रिस्ट काम करेल, मात्र घरकुलमध्ये जे तुम्ही काम करता आहात त्याला मात्र पर्याय नाही आहे. अशा प्रकारचं काम चाललेलं आहे.
गेली दहा वर्ष महाराष्ट्रात अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहाव्यात म्हणून अनेक शहरांमध्ये आम्ही जातो, पालकांना एकत्र करतो आणि त्यांना प्रेरणा देतो की नुसतं शाळेत पाठवून काम होणार नाही, तुमच्यानंतर हे मूल राहणार आहे, खरी समस्या तिथे आहे. तर त्या समस्येला हात घालायचं म्हणजे निवासी संस्था निर्माण केली पाहिजे. आणि जेव्हा लोक खऱ्या असोशीने एकत्र येतील, प्रामाणिकपणे काम करतील, त्यांच्यामध्ये स्वार्थ असणार नाही, अशी जेव्हा परिस्थिती होईल तेव्हा अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहतील आणि हा प्रश्न सुटायला थोडी मदत होईल.
आम्ही त्यांच्या गोळ्या कमी करू शकलो आहे. आणि सरांनी हे जे निर्माण केलेलं विश्व आहे त्याच्यात काम करताना पन्नास टक्के काम हे नेचर करते, म्हणजे निसर्गाबरोबर त्यांना ठेवल्यामुळे ते खूप आनंदी असतात. आणि त्याच्याबरोबर शिस्त, त्या शिस्तीला टफ लव म्हणणार, म्हणजे ज्याप्रमाणे ते आईवडिलांचं न ऐकता अमृता आणि माझं ऐकतात, तर त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी आनंद असतो आणि त्या आनंदाचा केंद्रबिंदू म्हणून घरकुल असेल. तर हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी थेरपी इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पहिल्यांदा साऊंड थेरपी इंट्रोड्यूस केली. तर साऊंड थेरपी जेव्हा त्यांना दिली तेव्हा त्यांचं हायपर होणं कमी झालं, म्हणजे त्यांना कामनेस जो हवा आहे तो मिळायला लागला. त्यांना आनंदी कसं ठेवता येईल याच्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या गेल्या. नंतर म्युझिक थेरपी असेल, साऊंड थेरपी असेल, आर्ट थेरपी असेल, या सगळ्या थेरपी त्यांना इंट्रोड्यूस केल्या. मग हे बदल या मुलांमध्ये होऊ शकतात हे जेव्हा जाणवलं तेव्हा अमेय पालक संघटना ही समाजातल्या अशा मुलांपर्यंत पोचण्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणजे अमेय पालक संघटना हे दिव्यांगांसाठी एक संशोधन केंद्र असेल, म्हणजे आनंदाचं केंद्रबिंदू असेल, जिथून ह्या मुलांसाठी थेरपी आपण फ्री ऑफ कॉस्ट देऊ शकू. अशा पालकांना इथे आणून त्या थेरपीचं इंट्रोडक्शन दिलं जाईल. त्या थेरपी आपण इथे त्यांना मोफत देऊ आणि अशा प्रकारचं काम त्यांना करण्यासाठी सांगू की असं घरकुल पण उभं राहिलं पाहिजे.
ही मुलं खूप निरागस असतात. मुलांना, प्रत्येक मुलाला काही सांगता येईल, बोलता येईल असं नसतं. काही मुलं ही बोलू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही. त्यामुळे कुठल्याही आईला, कोणत्याही आईला वसतिगृहात सोडताना खूप दडपण असतं की त्याला समजून घेणारी माणसं तिथे असतील का? पण आपल्या घरकुलमध्ये असं अजिबात होत नाही. जेव्हा मी आले तेव्हा त्यांना प्रेम आणि आईची माया मुलांना मी दिली. त्यामुळे मुलांनी एवढं छान रिस्पॉन्स दिला आणि लवकर मला आपलेसं केलं. त्यामुळे इथे सुनील सर आणि आम्ही जे आहोत ते मुलांना आईबाबांचं जे प्रेम आहे ते देण्याचा खूप प्रयत्न करत असतो.
या दोन दीड वर्षातला अनुभव असा आहे की जी मुलं आक्रमक होत असत, जी आरडाओरडा करत असत, त्यांचा तर ते पुष्कळ शांत झालेली आहेत. ती का शांत झालेली आहेत? कारण हा परिसर हा एक मुख्य घटक आहे. ही ही घरकुलामध्ये जी सगळी हिरवाई आहे ती हिरवाई कुठेतरी त्यांच्या मनाला शीतल करीत असते.
पुढचं उद्दिष्ट काय आहे संस्थेचं? तर अशा खरं सांगायचं म्हणजे मतिमंद किंवा आपण ज्याला म्हणतो की अपंगांची संख्या खूप मोठी आहे आणि संस्था खूप कमी आहेत आणि ज्या संस्था आहेत त्यांच्याकडे साधनसामग्री नाही आहेत, त्या अजून पहिल्या टप्प्यावर आहेत. सुनील जाधव म्हणजे आम्ही पालक संघटना आता हे एक संशोधन केंद्र होत आहे आणि या केंद्रातून जिथे जिथे अशा संस्था उभ्या राहू शकतील अशा संस्थांशी आम्ही संपर्क करतो, त्यांना इनपुट देतो, त्यांना माहिती देतो, त्यांना आधार देतो, त्यांना मार्गदर्शन करतो.
घरकुलचं एक वेगळेपण म्हणजे घरकुलची ट्रान्सपरन्सी. येणाऱ्या प्रत्येक देणगीला सर सेम डे उत्तर देतात आणि पावती बरोबरच एक कविता असते सरांची, जी प्रत्येकासाठी स्पेशल असते. आज जे घरकुल उभं तुम्हाला दिसतंय ते केवळ आणि केवळ सामान्य हितचिंतकांच्या प्रेमामुळे आणि सरांच्या आणि बर्वेबाईंच्या अथक प्रयत्नांमुळे उभे आहे.
कोणत्याही संस्थेचा जर हेतू शुद्ध असेल तर त्याची तशीच फळंही मिळत असतात. घरकुल संस्थेच्या बाबतीत मुलं हा केंद्रबिंदू ठेवून इथे काम केलं जातं आणि म्हणूनच एक वेगळा जिव्हाळा इथे जाणवतो. प्रत्येकालाच माहेरी आल्याचा एक वेगळा आनंद इथे अनुभवता येतो आणि म्हणूनच वर्ल्ड ऑटिझम डे निमित्त एक वेगळा प्रयत्न आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पाहत रहा N D T V Marathi.